चला आज बनवते मी मेथीची भाजी आणि आपल्याला पातळ भाजी करायची शेंगदाणे लावून मस्त झणझणीत तिखट आपल्याला मेथीची भाजी बनवायची मस्त. सुरुवातीला मी मेथीची भाजी निवडून घेतली आणि आता ती कापून घेते. आता आपली भाजी कापून झालेली आहे आणि एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला मेथी टाकायची आणि सगळी माती मग खाली बसते. दोन वेळा करून घेतलेले मी असं. आणि बघा एका बाउलमध्ये आता मेथीची भाजी काढून घेतलेली आहे. आणि बघा त्याच्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आपल्याला मस्त मिक्सरमधून काढायचं आहे वाटण. आणि घेतलेले जिरं आणि लसूण घेतलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला मस्त पेस्ट करून घ्यायची, एकदम बारीक पण नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आपल्याला. आणि इकडे कढईवर आता कढई ठेवलेली गॅसवर आणि तेल तापलेलं आपलं, राई जिरं टाकलेलं आहे बघा मी. आणि आपल्याला बघा शेंगदाण्याची पेस्ट टाकायची मस्त, छान परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये. खूप छान भाजी लागते शेंगदाणे लावून पातळ भाजी मस्त मस्त भाकरीबरोबर खाण्यासाठी. आणि छान होऊ द्यायचं आपल्याला थोड्या वेळ, झाकण ठेवायचं आहे थोड्या वेळ. आणि त्याच्यामध्ये बघा आता हळद टाकते मी. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. परत थोडं झाकण ठेवायचं आहे. सगळं परत परतून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि आता मेथीची भाजी टाकायची आपल्याला. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, शेंगदाणे ते सगळं, मेथीची भाजी. तुम्ही पण करून बघा अशा पद्धतीने. मेथीची भाजी आपण फार वेगवेगळ्या पद्धतीने करतो. मुगाची डाळ टाकून कोरडी पण होते छान, शेंगदाण्याचा कूट पण टाकून होते आणि ही पण खूप छान लागते शेंगदाण्याची पातळ भाजी मस्त मेथीची. छान होऊ द्यायचे आपल्याला. आणि परत झाकण लावून आपल्याला पाणी टाकायचं आता.
परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान शिजू द्यायची भाजी आपल्याला. आता मेथीची चांगली शिजू द्यायची, खूप छान लागते मग. आणि मीठ टाकायचे आपल्याला चवीनुसार. छान चार पाच मिनटं चांगली शिजू द्यायची भाजी आपल्याला मेथीची. परत झाकण ठेवायचे आणि छान होऊ द्यायची मेथीची भाजी. छान उकळी आलेली बघा भाजीला मस्त. आपली मेथीची भाजी तयार झालेली बघा. आता एका बाउलमध्ये काढून घेते मी मस्त खाण्यासाठी तयारी. मस्त झणझणीत मेथीची भाजी शेंगदाणे लावून केलेली. मस्त बाजरीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी तयारी मेथीची भाजी.